बऱ्याचदा बघा फिश फ्राय करताना वरचं जे कोटिंग आहे ते व्यवस्थित भाजलं जात नाही किंवा आहे ना आतून मासा कच्चा राहतो, वरचं कोटिंग निघालं जातं. अशा एक नाही अनेक तक्रारी असतात फिश फ्राय बनवत असताना. जर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितला ना तर याच्या शेवटी मी सांगितली आहे एक बोनस टिप आणि या बोनस टिपमुळे ना तुमचा सुद्धा मासा परफेक्ट फ्राय होईल, अजिबात त्यातलं वरचं कोटिंग निघणार नाही आणि मासा सुद्धा ना अजिबात वशाळ वशाळ लागणार नाही. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर अगदी ना झटपट तयार होणारा शिवाय कुरकुरीत असा फिश फ्राय ही रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मी. आणि इथं ना मी घेतलाय बघा हा रावस मासा. तर रावस मासाचे आहे ना अंडीसुद्धा घेतलेली आहेत आणि इथं बघा तीन भागामध्ये हे माशाचं जे भाग आहेत ते डिवाइड केलेले आहेत मी. आणि ह्या माशाची जी अंडी आहेत ना त्याचे सुद्धा तुम्ही फ्राय करू शकता, नाहीतर मग कालवणामध्ये सुद्धा घालू शकता. आता हे स्वच्छ धुवून घेतलेले मासे होते ते एका साईडला ठेवते आणि इथं ना एक आपल्याला छोटंसं पण बेसिक वाटण करायचंय. त्यासाठी मी थोडंसं आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर घेतलेली आहे. पाणी न घालता छान बारीकसर असं वाटून घ्यायचंय. आता जे मासे धुवून घेतलेले होते त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचंय आणि आहे ना इथं अर्ध लिंबू घेतलंय मी. लिंबू अवश्य घाला, जर लिंबू नसेल तर तुम्ही चिंचेचा कोळ सुद्धा घालू शकता. पण लिंबाने काय होतं ना यातला जो वशाळपणा असतो माशांचा तो कमी होतो. आता लिंबू छान असं पिळून घ्यायचंय आणि लिंबू आहे ना या सगळ्या माशांच्या तुकड्यांना चांगलं चोळून घ्यायचंय. जितका चांगला माशांच्या तुकड्यांना बघा लिंबाचा सुवास येतो, लिंबू छान चोळला जातो, त्याच्यामुळे ना मासा कमी वशाळा लागतो आणि त्याची टेस्ट सुद्धा आहे ना खूप भारी लागते. आणि हो, इथपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल ना तर हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आता इथं बघा माशांना छान असं लिंबू चोळून घेतलेले, मीठ चोळून घेतलेले आणि जो तयार केलेला मसाला होता म्हणजे हिरवं वाटण होतं ते परत आपल्या माशांना या चोळून घ्यायचे. तर हे तर हा मी मासा जो बनवलाय ना अगदी बेसिक वाटणातला बनवलाय, पण त्याची चव बघा खूप छान लागते. आपण जनरली काय करतो, फक्त लाल मसाला असतो त्याच्यामध्ये हा मासा कोट करून घेतो. तर तुम्ही आहे ना या पद्धतीने एकदा हा मासा आहे ना करून बघा, खूप भारी टेस्ट लागते. अगदी आपल्याला हॉटेलमध्ये मिळतो ना सेम तशीच टेस्ट लागते या माशांची. आता इथं बघा बेसिक वाटण लावून घेतले आणि यामध्ये ना मी हळद घातली नव्हती सुरुवातीला, तर हळद शक्यतो बघा सगळा मसाला लावून घातल्या झाल्यानंतरच हळद लावायची असती माशांना तरी, आणि त्याच्यामुळे ना माशांचा कलर सुद्धा खूप भारी येतो. आता माझ्याकडं काय झालं होतं ना, लाईट सारखीच येत जात होती आणि त्याच्यामुळे जर तुम्हाला व्हिडिओमध्ये जर कुठली स्टेप कळाली नाही ना तर मला कमेंटद्वारे कळवा, मी तुम्हाला जरूर सांगेल की मी कुठल्या वेळेला कुठला पद मसाला घातला तो. आता इथं ना बघा मी दोन ते तीन चमचे मालवणी मसाला घेतलाय हा. तर मालवणी लाल तिखट जर नसेल तर जे आपलं रेग्युलर असतं ना घरचं लाल तिखट ते घातलं ना तरी खूप भारी लागतो. पण पण ना मालवणी मसाला एकदा तुम्ही या पद्धतीने लावून बघा, अगदी हॉटेलमध्ये मिळतो ना त्याच्यापेक्षा भारी घरातल्या साहित्यामध्येच हा मासा करून तयार होतो. आता इथं बघा एक आपल्याला वरचं कोटिंग करायचंय माशाचं, तर माशाचं बेसिक वाटण बेसिक मसाला लावून झालेला आहे. तर वरचं कोटिंग करण्यासाठी ना इथं एक कप मी छोटा चमच्याने ना म्हणजे पोहे खायचे जर चमचे घेतले तुम्ही तर दोन चमचे तांदळाचं पीठ आणि दोन चमचेच आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे. तर बारीक रवा आणि एक तांदळाचं पीठ जर प्रमाण समान ठेवलं ना तर बघा कोटिंग अगदी परफेक्ट बसलं जातं. कोटिंग तेलामध्ये आपण मासा फ्राय करत असताना सुद्धा आहे ना कोटिंग अजिबात निघत नाही. आता यामध्ये ना चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि एक ते दीड चमचा मालवणी मसाला घातलेला आहे. तर व वरचा जे कोटिंग आहे त्याला सुद्धा आहे ना टेस्ट याच्यामुळे खूप भारी लागते. आता जो मासा मॅरिनेशन केलेला होता तो यामध्ये ना छान असा घोळवून घ्यायचा आहे आणि एका साईडला आहे ना तव्यामध्ये मी तेल गरम करायला ठेवते आणि यामध्ये ना दोन ते तीन पाकळ्या ठेचलेला लसूण घालायचा आहे, थोडंसं हिंग घालायचं आहे. हिंगामुळे काय होतं ना पावसाळ्यामध्ये सुद्धा आहे ना मासा छान असा पचला जातो, अजिबात बाधत नाही. आणि लसणाच्या फोडणीने आहे ना माशाला खूप खमंग अशी चव लागते. तर हा मासा आहे ना दोन्ही साईडनं छान असा क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आणि मध्येच काय झालं होतं ना मासा पलटत असताना माझा कॅमेराच बंद पडला, त्याच्यामुळे ना मासा पलटी करताना मला तुम्हाला मी दाखवू शकले नाही. पण बघू शकताय दोन्ही बाजूने ना खमंग असा भाजत असताना सुद्धा आहे ना यातला जो मसाला आहे तो अजिबात तेलामध्ये सुटलेला नाहीये. आणि खरं तर आहे ना ही ट्रिक मी माझ्या ताईकडून शिकली होती आणि माझा सुद्धा आहे ना अगदी तुमच्यासारखाच तेलामध्ये मासा फ्राय करताना आहे ना त्यातला मसाला सुटायचा. तर दोन्हीचं प्रमाण जर सेम घेतलं ना तर मासा अगदी परफेक्ट असा भाजला जातो, शिवाय अगदी कुरकुरीत आणि क्रिस्पी राहतो आणि अगदी संपेपर्यंत थंड जरी झाला ना तरी सुद्धा आहे ना हा मासा असाच कुरकुरीत राहतो. तर तुम्हाला आहे ना ही बोनस टिप कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल ना तर लाईक करा आणि नसेल जरी आवडला तरी डिसलाईक करा, तशी मला कमेंटसुद्धा करा तुम्ही, काही हरकत नाहीये. आणि इथं बघा हे बाकीचे सगळे मासे आहेत ना मी असेच तळून घेते. आणि मासा तळत असताना आहे ना कधीही बघा एकाच उलटण्याच्या साह्याने, आता इथं उलटणं घेतलं मी, एकाच उलटण्याने कधी पलटी करायचा नसतो, कारण मग काय होतं ना सगळ्या गॅसवर तेलाचे शिंतोडे उडतात आणि गॅस खराब होतो. आणि नक्की ट्राय करा. चला तर मग भेटूया अशा छान छान आणि खमंग आणि मजेशीर रेसिपीसोबत. आणि इथं बघा मासा सर्व करून घेतला, खूप भारी दिसतोय मस्त. यावर आहे ना लिंबू पिळायचं आणि आहे ना मासा हा कांद्यासोबत नक्की ट्राय करून बघा. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत.